सगळ्या महाराष्ट्राला पुतण्या कसा असावा हे ज्यांनी आपल्या कार्यानं दाखवून दिलं असे माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्मान्य धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब आणि यांचा सत्कार करण्यासाठी विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी गव्हाणे, युवकांचे हृदय सम्राट, यांना मी विनंती करते आपल्या हस्ते आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. खरं तर पुतण्या कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे धैर्यशील भैया मोहिते पाटील. मंचावरती उपस्थित असणारे त्यांचे आदरणीय काकाश्री विजय दादांच्या एका आदेशानं पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या प्रश्नाची तुतारी केंद्र शासनाच्या दरबारी घेऊन जाणार एक लोकप्रिय नेतृत्व आदरणीय खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब. जोरदार टाळ्यांनी
अरे शरद पवार साहेबांचे आहे नेतृत्व लई भारी.
या ज्या लोकसभेकडे लागलं होतं त्या बारामतीच्या पुन्हा एकदा हायट्रिक पेक्षाही पुढे जाऊन हा आनंदोत्सव साजरा करणाऱ्या तिच्या
तरी सांगितलं की साहेब पंच्याऐंशी वर्षाचे होत आहेत, पण त्यावेळेला पंच्याऐंशी आमदार नको, सेंचुरी पाहिजे. आणि ती सेंचुरी करण्यासाठी निश्चितपणानं तुम्हाला ग्वाही देतो, हा उत्तमराव जानकर जीवाची बाजी लावल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद सर्वांना, नमस्कार.
सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि यानंतर ज्या सोहळ्यासाठी, ज्या आनंदोत्सवासाठी आपण सर्वजण आतुर आहात तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या रौप्य महोत्सवी राष्ट्रवादी आनंदोत्सव सोहळ्यानिमित्त नवनिर्वाचित सन्माननीय खासदार महोदयांचा हा ऐतिहासिक आनंदोत्सव त्यांचा सत्कार करत आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि यासाठी सर्वात सुरुवातीला मी आमंत्रित करते ज्यांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने इथं या ठिकाणी होतोय. चौथ्यांदा आज केंद्र सरकारमध्ये आपले प्रश्न मांडण्यासाठी सज्ज असणाऱ्या आणि ऐतिहासिक असा विजय, जगभराचं लक्ष ज्या लोक ज्या लोकसभेकडे लागलं होतं त्या बारामतीच्या पुन्हा एकदा हायट्रिक पेक्षाही पुढे जाऊन हा आनंदोत्सव साजरा करणाऱ्या महा संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, जोरदार टाळ्यांनी त्यांना आमंत्रित करूया. मी विनंती करते सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष पंडितरावजी कांबळे यांनी आपल्या हस्ते त्यांचा सन्मान करावा. खरं तर बाप म्हातारा झाला की पोरं त्याला वृद्धाश्रमात पाठवायची तयारी करतात, पण आपला बाप लोकशाही बचावासाठी लढतोय म्हटल्यावर बापाच्या पाठीशी साडीचा पदर खोचून उभारलेल्या आपल्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा, संघर्ष कन्या, महासंसद रत्न आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे, ज्यांनी संपूर्ण जगभराचं लक्ष लागलेल्या मतदारसंघातून दीड लाखाचं लीड घेत घवघवीत यश मिळवलंय. आणि हे यश मिळवताना होय माझा मायबाप मराठी बारामतीकरांची एकनिष्ठ मी आहे, होय मी शेतकरी कष्टकऱ्यांचा विचार करणारी लेक आहे, हे आपल्या कार्यातून इथं दाखवून दिलेलं आहे. अशा संघर्ष कन्या महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांच्या कार्याला सन्मानित करूया.
हीच आपल्या शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी. अरे गद्दारीला गाडून मातीत
आणि यानंतर पुन्हा मी या ठिकाणी आमंत्रित करते, यानंतरचा सन्मान इथं होतोय. दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले, दिल्लीच्याही तख्ताला पुरून उरली ती महाराष्ट्राची स्वाभिमानी तुतारी, शिवछत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांचा वारसा जपणारं खंबीर नेतृत्व सन्मान्य खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचा यथोचित सन्मान. अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष राज्य प्रमुख सन्मान्य जावेदजी हबीब यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी करावा अशी मी विनंती करते.
राष्ट्रवादीला बळकट करूया
सन्मान्य जावेद हबीब साहेब यांना विनंती आहे, आपल्या हस्ते आपण सन्मान्य खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांचा सन्मान, त्यांचा आदरातिथ्य या निमित्तानं करावं. हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. होय, आमचं खासदार साहेब पुन्हा खासदार झालं हे ठणकावून महाराष्ट्राला सांगणारा विजय प्राप्त करणारे सन्मान्य खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांचा यथोचित सन्मान जोरदार टाळ्यांनी आपण या ठिकाणी सन्मानित करूयात. सन्मान्य खासदार अमोलजी कोल्हे साहेब.
जरी संकटे आली अस्मानी, झुकली नाही खचली नाही.
आणि यानंतरचा पुढचा सन्मान या ठिकाणी होतोय. बीड तालुका आणि बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या काळजाचा ठोका ज्यांनी चुकवला आणि हा विजय मिळवला सन्मान्य खासदार बजरंगजी सोनवणे साहेब. इतर मागासवर्गीय अर्थातच ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर साहेब यांनी आपल्या हस्ते त्यांचा सन्मान करावा अशी विनंती आहे. शेतकऱ्यांचा पुत्र, जिल्हा परिषदेचे सदस्य, उपाध्यक्ष आणि आता थेट देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढणार बीड लोकसभा मतदारसंघातील जायल किलर खासदार सन्मान्य बजरंग बाप्पा सोनवणे यांचा सन्मान आपण या निमित्तानं करतोय.
साहेबांचे आहे नेतृत्व लई भारी.
घेऊया. प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकवणारा विजय प्राप्त करणारे सन्मान्य खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
जरी संकटे आली अस्मानी, झुकली नाही खचली नाही. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन आली.
शिवछत्रपती
सन्माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करते सगळ्या महाराष्ट्राला पुतण्या कसा असावा हे ज्यांनी आपल्या कार्यानं दाखवून दिलं असे माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब आणि यांचा सत्कार करण्यासाठी विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी गव्हाणे, युवकांचे हृदय सम्राट यांना मी विनंती करते आपल्या हस्ते आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. खरं तर पुतण्या कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे धैर्यशील भैया मोहिते पाटील. मंचावरती उपस्थित असणारे त्यांचे आदरणीय काकाश्री विजय दादांच्या एका आदेशानं पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या प्रश्नाची तुतारी केंद्र शासनाच्या दरबारी घेऊन जाणार एक लोकप्रिय नेतृत्व आदरणीय खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब. जोरदार टाळ्यांनी
अरे शरद पवार साहेबांचे आहे नेतृत्व लई भारी. जरी संकटे आली अस्मान
आणि यानंतर मी आमंत्रित करते वर्धा लोकसभेचे लोकप्रिय असे नवनिर्वाचित खासदार सन्माननीय अमरजी काळे साहेब आणि यांचा यथोचित सन्मान होतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय शरदचंद्रजी पवार पक्षाच्या युती प्रदेशाध्यक्ष आदरणीय मुलुख मैदानी तोफ सक्षणाताई सलगर यांनी आपल्या हस्ते त्यांचं स्वागत आणि त्यांचा सन्मान या प्रसंगी करावा.
परंपरेची राष्ट्रवादीला बळकट करूया, देऊया ललकारी.
वर्धा जिल्ह्यातले आर्वी विधानसभा मतदारसंघ ज्यांनी विधानसभा सदस्य म्हणून उत्तम काम केलं आणि विदर्भातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कपाशी धानाला दर मिळवून देण्यासाठी आपला खासदार म्हणून आज केंद्र सरकारमध्ये आपल्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उमटवलेला आहे असे सन्माननीय खासदार अमर भैया काळे साहेब, जोरदार टाळ्यांची दाद त्यांच्या विजयासाठी, या आनंदोत्सवासाठी.
अरे शरद पवार साहेबांची आहे अरे शरद
आणि यानंतर मी आमंत्रित करते पुढचा सन्मान स्वीकारण्यासाठी दिंडोरीचे सन्माननीय लोकप्रिय असे खासदार सन्माननीय भारत भास्करजी भगरे साहेब आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी ओबीसी सेल कार्याध्यक्ष संजयजी कालबांडे साहेब यांनी आपल्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी करावं अशी त्यांना मी विनंती करते. सन्माननीय भास्करजी भगरे साहेब यांचा सन्मान इथं होतोय आणि या प्रसंगी मी विनंती करते रवी वरपे साहेब, सन्माननीय रवी वरपे यांनाही विनंती आहे त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहत आपल्याही हस्ते हा सन्मान इथं करावा.
हे गेटवरच्या लोकांना विनंती आहे, इकडल्या येऊन ला इकडल्या बाजूला येऊन बसा ना. गेटवरच्या सगळ्यांना विनंती आहे, या बाजूला लाल खुर्च्या आहेत, त्या त्या बाजूला बसा ना. सगळ्यांना विनंती आहे, पोलीस प्रशासनातील माझ्या सहकाऱ्यांना पण विनंती आहे, लोकांना फक्त इकडे डायव्हर्ट करून द्या.
सन्माननीय भास खासदार भास्करजी भगरे साहेब यांचं अभिनंदन आणि हा सन्मान त्यांनी स्वीकारला, त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करते भिवंडीचे लोकप्रिय असे खासदार सन्माननीय सुरेशजी म्हात्रे साहेब. जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया आपल्या लाडक्या खासदार बाळा मामांना आणि त्यांचा सन्मान करतायत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्ष आदरणीय रोहिणीताई खडसे यांना विनंती, आपल्या हस्ते आपण त्यांचा स्वागत, त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. केंद्रीय मंत्र्याचा पराभव करणारा आपल्या या महाराष्ट्राचा जायंट किलर खासदार, जो सर्वांना हवा हवासा वाटणारा आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये सामावलेले मामा म्हणून परिचित आहेत, असे आदरणीय खासदार बाळ्या मामा अर्थात सन्माननीय खासदार सुरेश गोपीनाथजी म्हात्रे साहेब, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करूया.
अरे शरद पवार साहेबांचे आहे नेतृत्व लई भारी.
आणि यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करते या अहिल्या नगरीमध्ये ऐतिहासिक विजय प्राप्त करणारे या नगरीचे लोकप्रिय खासदार सन्माननीय निलेशजी लंके साहेब, त्यांच्या आई वडिलांसमवेत हा सन्मान स्वीकारतायत. आणि मी विनंती करते युवकचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय मेहबूब शेख साहेब यांनी आपल्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबजी शेख यांच्या हस्ते त्यांचा सन्मान इथं होतोय. खरं तर अहिल्या नगरमध्ये इंग्लिश समजणारा खासदार नाही, तर इथल्या माणसांची मन समजणारा, इथले प्रश्न जाणणारा खासदार, जायंट किलर खासदार आपण निवडून दिलाय. कोरोना काळामध्ये देव माणसाचं दर्शन ज्यांच्या कार्यानं सबंध महाराष्ट्राला झालं, असे सन्मान्य खासदार निलेशजी लंके साहेब.
अरे शरद पवार साहेबांची आहे किमया भारी. अरे शरद पवार साहेबांचे आहे नेतृत्व लई भारी. जरी संकटे आली अस्मानी झुकली नाही खचली.
आणि या ठिकाणी जे लढले विजयी झाले त्यांचा सन्मान आपण केला, पण जे लढले आणि प्रत्येकाला नडले अशा उमेदवारांचा आपण इथं सन्मान करतोय. आणि यासाठी सुरुवातीला सन्माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचा सन्मान स्वतः.